कोल्हापूर जिल्ह्यात काल बुधवारी मान्सूनचं जोरदार आगमन झालं. कोल्हापूर शहरासह परिसरात पहिलाच मुसळधार पाऊस झाला. हातकणंगले तालुक्यात तर लहान तलाव अर्ध्या तासातच भरले. जून महिना सुरू झाल्यानंतर मान्सूनचं आगमन कसं होणार याकडं शेतकऱ्यांच्या नजरा वळल्या होत्या. मान्सूनचं दमदार आगमनानं बळीराजा चांगलाच सुखावलाय. कोल्हापूरविषयी संपूर्ण माहिती व पावसाविषयी संपूर्ण माहिती पुढे पाहणारच आहोत. त्याआधी जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. काल दुपारनंतर कोल्हापूर परिसरात पावसाला सुरुवात झाली. करवीर, राधानगरी, शाहूवाडी, पन्हाळा या तालुक्यामध्ये पावसाच्या सरी कोसळल्या. हातकणंगले तालुक्यातील उत्तरेकडील भागात मुसळधार पाऊस झाला. तर वाठार, घुणकी, तांदूळवाडी, कोरेगाव, किनी, पेठ वडगाव या भागाला पावसानं 2 तासून अधिक काळ झोडपून काढलं. कोल्हापुरातील काही भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. या परिसरातील लहान तलाव अर्ध्या तासातच भरून ओसंडून वाहू लागले. अनेक ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणात साचल्यानं वाहतूकधारकांना चांगलीच कसरत करावी लागली. दरम्यान यंदा पावसाला चांगलीच सुरुवात झाल्यानं शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. आज देखील हवामान विभागानं राज्यात ठिकठिकाणी जोरदार पावसाचा इशारा दिलाय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.